ही गौरी आहे आपली, सजवलेल्या गौऱ्या आहेत या. कसं सजवले व्यवस्थित, साडी दागिने रेडीमेड साडी येतात आता. आता कसं लोकांकडे वेळ नाही, त्याच्यामुळे रेडीमेड साड्या आलेल्या आहेत आपल्याकडे. त्याला झिपर वगैरे आहे, वेलक्रो लावलेलं आहे, फक्त साडी टच करतो.
साड्या पण तुमच्याकडे मिळतात?
हो, साड्या पण आमच्याकडे भेटतात, रेडीमेड साड्या आहेत.
काय प्राइस आहे?
दागिने मंगळसूत्र आहेत,
मंगळसूत्र आहेत,
हे छोटे आहेत, मोठे आहेत. हे कोल्हापुरी साज आहे, त्याच्यामध्ये पण लहान साईज आहे, मीडियम साईज आहे, मोठी साईज आहे.
कोल्हापुरी साज
हा कोयरी हार आहे,
पाहू शकता तुम्ही.
हा कोयरी हार आहे, हा लक्ष्मी हार आहे.
हे मुकुट आहेत.
हे गौरीचे मुकुट आहे,
किती रुपयापासून सुरुवात आहे?
80 पासून आहे, 80, 90, 100, 120.
80 रुपयापासून. बरोबर.
आणि हे गौरीचे पायाचे तोडे आहेत सिल्वरमध्ये.
तोडे
हां, तोडे पायामध्ये घालू शकतो, फ्लेक्झिबल.
पाहू शकता तुम्ही. खूप फेटे आहेत, पाहू शकता.
गौरीला नवीन फेटे आलेले आहेत,
किती सुरुवातीला?
वेगवेगळे कलर आहेत.
गौरीच्या स्टँडपासून सगळं सगळं A to Z दागिने वगैरे पण तुम्हाला कसं एकाच जागेवर तुम्हाला मिळून जाईल. म्हणजे एकदा गिऱ्हाईक आलं की तो घेऊन गेल्याशिवाय राहणारच नाही, सगळंच घेऊन जाणार.
बरोबर. बरोबर. हाय नमस्कार, मी संतोष नेवरेकर, aathvani kokanatil आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण गौरीसाठी लागणारे ह्या ठिकाणी साहित्य पाहणार आहोत. आपण मुखवटे, फेटा, दागिने छान छान या ठिकाणी आपण पाहणार आहोत. गौरी गणपती आपण आलो आहोत लालबाग या ठिकाणी आणि लालबागमध्ये आपण कुठे आहोत हे तुम्हाला संपूर्ण मी आता माहिती देतो. आपण आहोत लालबाग, मुंबई लालबाग या ठिकाणी. चिवडा गल्ली आहे, पाहू शकता ही. इथून आपल्याला आतमध्ये जायचंय. आपण आतमध्ये जाऊन पाहूया. हे खामकर मसाले शॉप आहे. इथून आपल्याला ह्या गल्लीतून आत जायचं आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. गौरीसाठी लागणारे दागिने, मुखवटे आज आपण पाहणार आहोत. इतर अजून साहित्य आपल्याला पाहायला मिळणार आहे. इथून आपण आलो आणि हे समोर पहा, महालक्ष्मी चिवडा आणि स्वीट हे शॉप तुम्हाला ह्याच्या समोरच आहे. न्यू हनुमान थिएटर मंगल कार्यालय, इथून आपल्याला आत जायचं आहे. मागील जर आपला सहेली एंटरप्राइजचा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा, तो देखील आपण अपलोड केलेला आहे. हे डाव्या बाजूलाच आहे. अगदी आतमध्ये आल्याच्यानंतर आपल्याला सुरुवातीलाच पाहायला मिळते, पाहू शकता. तर या ठिकाणी आपल्यासोबत आहे सुमित दादा आणि आपल्याला संपूर्ण माहिती देणार आहेत गौरीसाठी लागणारे दागिने, मुकुटे ह्या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत. त्याचं स्वागत आहे तुझं आपल्या aathvani kokanatil चॅनलमध्ये. तर आपल्याला काय काय या ठिकाणी पाहायला मिळणार?
मग गौरीचे मुकुटे आहेत थोडे,
गौरीचे मुकुटे पाहतो आपण.
लहान साईजपासून मोठ्या साईजपर्यंत आहे.
हां, पाहू शकता तुम्ही या ठिकाणी.
हे स्पेशल मुकुटे आहेत गौरीचे.
हां,
हे फायबरमध्ये आहे.
बरोबर.
हे फेशियल मुकुट आहे.
हां, प्राइस रेंज वगैरे?
प्राईस रेंज तसं सांगायला गेलं तर 400पासून आहे.
400 पासून सुरुवात आहे, पाहू शकता मुखवटे.
हां, 400, 500, 600, 800.
हळूहळू प्राइस रेंज वाढत जाते. हे देखील पाऊल आहेत, पाहू शकता तुम्ही.
हे पावलं हे POPमध्ये आहे आणि हे फायबरमध्ये.
POP मध्ये,
त्याच्यामध्ये लहान साईज आहे आणि एक मोठी साईज आहे.
फायबरमध्ये पण आहे. लहान मोठी दोन्ही साईज आपल्याला पाहायला मिळतात या ठिकाणी, पाहू शकता तुम्ही.
दागिने मंगळसूत्र आहे.
मंगळसूत्र आहेत,
हे छोटे आहेत, मोठे आहेत. हे कोल्हापुरी साज आहे. त्याच्यामध्ये पण लहान साईज आहे, मीडियम साईज आहे, मोठी साईज आहे.
कोल्हापुरी साज,
हा कोयरी हार आहे.
पाहू शकता तुम्ही.
हा कोयरी हार आहे. हा लक्ष्मी हार आहे. आपण लक्ष्मी आता बाई पण बारीमध्ये घातलं का
हा हा,
त्याच्यामधले अनेक, त्याच्यामध्ये श्रीमंत हार आहे.
खूप छान. काय प्राइस रेंज सुरुवातीला इथून पाहायला मिळणार दागिने?
मंगळसूत्राची प्राईज आहे 150पासून आहे.
150 रुपयापासून.
150पासून चालू आहे.
अच्छा. आणि हे मुकुट आहे, किती रुपयापासून सुरुवात आहे?
हे गौरीचे मुकुट आहे. 80पासून आहे.
80 रुपयापासून.
80, 90, 100, 120.
बरोबर.
आणि हे गौरीचे पायाचे तोडे आहेत सिल्वरमध्ये.
तोडे
हां, तोडे पायामध्ये घालू शकतो, फ्लेक्झिबल.
पाहू शकता तुम्ही, खूप छान. आणि आपल्याला नथ देखील या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. किती रुपयापासून सुरुवात?
नथ साधी साधी आहे, 30 रुपयापासून सुरुवात.
30 रुपयापासून सुरुवात, पाहू शकता.
30 आहे, 100 आहे, 150 आहे.
आणि हा हार
हा श्रीमंत हार छोटावाला,
खूप छान,
यामध्ये मोठी साईज पण आहे.
वेगवेगळ्या साईजमध्ये देखील तुम्हाला ह्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे, पाहू शकता.
आणि आता गौऱ्याला नवीन फेटे आलेले आहेत,
फेटे आहेत, पाहू शकता. किती सुरुवातीला?
वेगवेगळे कलर आहे. 550 रुपयाला एक फेटा आहे.
एक फेटा 550.
त्याच्यामध्ये बायकांचे पण फेटे आहेत.
आर्टिफिशियल आपल्याला हार आणि गजरे देखील या ठिकाणी मिळणार आहे. हे काय?
हे बायकांसाठी फेटे आहेत मोठेवाले,
वाव, खूप छान.
बायका मग आता लावतात ना ते. हे कपड्याचे नुसते हात आहेत. काही लोकांचे काठीची गवर असते, त्याला नुसते कपड्याचे हात लावतात, त्या हिशोबाने मग हे आहे.
बरोबर. किती रुपयापासून सुरुवात?
हे 500 रुपयाला 2 हात आहेत.
500 रुपये.
ह्याच्यामध्ये सरळ हात येतात आणि देता घेतावाले येतात, दोन प्रकारचे हात आहेत.
हां, वाव. हां, हे पेटे आपण आता बघतोय या ठिकाणी, फेटे.
यामध्ये कापडी बोड्या पण आहेत आपल्याकडे. या कापडी बोड्या याच्यामध्ये साईज येतात 500पासून रेंज आहे. 500, 600 आणि 800, 3 साईज आहेत त्याच्यामध्ये.
बरोबर.
मध्ये आपल्याकडे फुल बॉड्या देखील आहे. 3 फुटापासून फुल बॉड्या आहे. हे सगळं फोल्डिंग होतं, असं हात निघतात, धड निघतं, सगळं फोल्डेबल.
बघू शकता. हां,
यांची 8,000पासून रेंज आहे फुल बॉड्यांची.
फुल बॉडी.
8,000, 8,000पासून आहे, चालू होतं.
बरोबर.
आणि हे 4.25 फुटाचे आहेत, सगळ्यात मोठे. ही गौरी आहे आपली, सजवलेल्या गौऱ्या आहेत या. कसं सजवलं व्यवस्थित, साडी दागिने, रेडीमेड साडी येतात आता. आता कसं लोकांकडे वेळ नाही, त्याच्यामुळे रेडीमेड साड्या आलेल्या आहेत आपल्याकडे. त्याला जिपर वगैरे आहे, वेलक्रो लावलेलं आहे, फक्त साडीचा स्टॉक.
साड्या पण तुमच्याकडे मिळतात.
हो, साड्या पण आमच्याकडे भेटतात, रेडीमेड साड्या आहेत.
काय प्राइस आहे?
साड्या 1200पासून आहे.
1200 रुपये. पाहू शकता तुम्ही, तयार झालेले गवर आपण पाहतो या ठिकाणी.
हां. आणि ही आपली स्पेशल कवर आहे, स्पेशल फायबर, ग्लास फायबर आहे.
बरोबर.
फायबरचं पण वरची क्वालिटीचं आहे. नटबोल्ट फिटिंग आहे.
बरोबर.
हे हाताला नटबोल्ट आहे, पायाला लॉक सिस्टीम आहे. हे जे बनकर पण
हा, मगाशी दाखवल्याप्रमाणे आपण.
हां, हे गौरीभोवती डिझाईन करणाऱ्या बायका आहे. ते दातवाली आहे, चपातीवाली आहे, तांदूळ पकडणारी आहे, फुगडी घालणारी आहे, ओटी भरणारी आहे. ही ते सजावट करण्यासाठी गौरीसाठी आहेत. हे ते उंदीर वाजंत्री आहेत, 4 उंदीर.
खूप छान. याची काय प्राइस रेंज आहे?
हे बसलेले आहेत ते 400ला एक आहे आणि उभे आहेत ते 500ला एक आहे.
400ला आहे. बरोबर.
त्यामुळे सिंगल सिंगल पण भावले तुम्हाला भेटतील या अशावाल्या. या मुवेबल आहेत, कशा पण तुम्ही मूव्ह करू शकता, त्याला काय हे नाही होत.
वाव.
ही 130 रुपयाला एक भावली आहे. आणि आपल्याकडे इस्कॉन पण आहे त्याचे 4. हे टेराकोटा मातीचे आहेत, 1200 रुपयाला 4 आहेत.
हां, खूप छान. तर आज आपण लालबाग मुंबई ह्या ठिकाणी येऊन गौरीसाठी लागणारे खास मुखवटे व दागिने या ठिकाणी आज आपण पाहिलेले आहेत. अगदी वाजवी किमतीमध्ये आपल्याला ह्या ठिकाणी सर्व पाहायला मिळालेले आहे. पाहू शकता तुम्ही. तुम्ही नक्की या आणि या ठिकाणी भेट द्या. ॲड्रेस आणि फोन नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे. स्टिकर्स सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
गिऱ्हाईक बोलवतो मला 2 नंबर इथे
Thank you दादा. ठिकाणी आपल्यासोबत आहे शॉपचे ओनर आहेत प्रीतम दादा, तर आपल्याला ते आता साधारण माहिती देतील. कधीपासून आहे हे सुरुवात केलात दादा?
आता आपलं जवळजवळ एक महिना झाला आपण चालू केलेला आहे.
अच्छा,
तर आपलं हे शॉप, याच्यामध्ये आपल्याकडे तुम्हाला सगळं मिळून जाणार.
बरोबर.
गौरीच्या मुखवट्यांपासून गौरीचे अखंड सेट भेटणार, हाफ बॉड्या कपड्यामध्ये भेटणार, POPमध्ये भेटणार, फायबरमध्ये भेटणार. परत गौरीची बाळं आपल्याकडे येतात, पावलं येतात फायबरमध्ये, POPमध्ये, कपड्याची हातजोडी येते. परत आता गौरीसाठी लोक आता नवीन नवीन वेगळ्या वेगळ्या प्रकार मागतात, तर आम्ही आता फेटे पण ठेवलेले आहेत. गौरीसाठी फेटे पण प्रॉपर ठेवलेले आहेत. आता कसं बायका 15 ऑगस्टला वगैरे फेटे पण घालतात, तसे ते बायकांसाठी पण आम्ही फेटे ठेवलेले आहेत.
बरोबर.
आणि गौरीच्या तयार साड्यासुद्धा आपल्याकडे नऊवार मिळणार तुम्हाला. आणि त्याच्याबरोबर आपण विथ ब्लाऊज देतो. आणि आपलं दुकान कसं पहिलं लालबागचा राजा बसायचा त्या गल्लीमध्ये होतं, पण आता थोड्या कारणामुळे आपण आता चुडा गल्लीमध्ये हनुमान मंगल कार्यालय म्हणून आहे, हनुमान थिएटर लग्नाचं दर्गा आहे, दर्ग्याच्या बाजूला लग्नाचा हॉल आहे, तिथे आता आपण सगळा डिस्प्ले करतो. आणि जवळजवळ आपलं दुकान 25 वर्षापासून आपलं हे आहे.
बरोबर.
त्यामध्ये आपण परत हरताळका पण विकतो गौरीचं, म्हणजे गणपतीच्या आधी ज्या हरताळका असतात त्या हरताळका पण आपण आता विकतो.
बरोबर.
गौरीच्या स्टँडपासून सगळं सगळं A to Z दागिने वगैरे पण तुम्हाला कसं एकाच जागेवर तुम्हाला मिळून जाईल. म्हणजे एकदा गिऱ्हाईक आलं की तो घेऊन गेल्याशिवाय राहणारच नाही, सगळंच घेऊन जाणार.
बरोबर. हो. बरोबर.
हां,
धन्यवाद सर, खूप छान माहिती दिला तुम्ही.
Yes yes.
So आज आपण मुंबईतील लालबाग ह्या ठिकाणी येऊन गौरीसाठी लागणारे छान छान आपण ह्या ठिकाणी दागिने पाहिले आहेत. अगदी संपूर्ण माहिती घेतलेली आपण. स्टँड पण आहेत या ठिकाणी, हे आपण पाहिलेले आहेत आणि मुखवटे देखील आपण पाहिलेले आहेत. या ठिकाणी प्राइस रेंज सुद्धा जाणून घेतलेली आहे. सर्व एका छताखाली तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही नक्की या आणि या ठिकाणी भेट द्या. ॲड्रेस आणि फोन नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. व्हिडिओ जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.